नमस्कार, मी प्रतीक्षा, आवाज इंडिया मराठीच्या गणपती पॉडकास्ट मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. गणेशोत्सव आता सध्या तोंडावर आलेला आहे आणि त्यामुळे सगळीकडे जोरात तयारी सुरू आहे गणेशोत्सवाची आणि त्याच निमित्ताने अनेक मंडळ जे आहेत ते सध्या तयारीला लागलेत आणि त्याच एका महत्वाच्या गणेश मंडळात आज आपण आहोत. खेतवाडी दहावी गल्लीच्या ओम तांडव सार्वजनिक गणेशोत्सवाचे अध्यक्ष अनिल कांबळे जी आपल्यासोबत आहेत. सर, स्वागत आहे तुमचं या कार्यक्रमात. सर, आता सध्या सगळीकडे जल्ल-, जय जय्यत तयारी सुरू आहे गणेशोत्सवाची आणि तुमच्याही मंडळात तयारी सुरू असेल, तर काय नेमकी तयारी चालू आहे, कुठपर्यंत आली ही तयारी, काय सांगाल एकंदरीत?
खूप जोशात तयारी चालू आहे बाप्पाची. सतरा ऑगस्टला आमचं आगमन झालं. मूर्तिकार कुणाल पाटील यांची मूर्ती आहे, ती साकारली आहे.
हम्म.
आपले मूर्तिकार आहेत, मुंबई महाराष्ट्रातले नावाजलेले मूर्तिकार आहेत. त्यांचं काम करण्याची पद्धत थोडी वेगळी आहे. पंचायत उत्सवावर आपलं गेल्या वर्षी चालू आहे. गेल्या वर्षी आपलं जल, या गेल्या वर्षी आपली अग्नी थीम होती, यावर्षी आपली जल थीम आहे.
हा. हम्म. अच्छा
तर त्या हिशोबाने चाललंय. आता मूर्तीचं काम झालं आहे, थोडं माय फळ्यांचं काम चालू आहे. Step by step step by step सगळं होईल.
अच्छा तुम्ही म्हणालात पंच्याहत्तर वर्ष झाले, फोर्टी फाईव्ह, अच्छा पंचेचाळीस वर्ष झालेले.
फोर्टी फाय
तर या पंचेचाळीस वर्षामध्ये कसं स्वरूप बदलत गेलंय गणेश तुमच्या गणेश मंडळाचं, कशी सुरुवात झाली होती आणि आता कुठपर्यंत आलात, तर एकंदरीत एक इतिहास आम्हाला जाणून घ्यायला आवडेल, तुमचा प्रवास जाणून घ्यायला आवडेल.
खूप. एकोणीसशे मंडळाची स्थापना एकोणीसशे एक्क्याऐंशीची आमची. त्यावेळेला सखाराम पांचाळ मूर्तिकार होते, तेव्हा आम्ही लहान होतो.
अच्छा, हा,
तेव्हा म्हणजे माझे वडील, त्यांच्या वयाचे सगळे सिनियर लोक, ते मंडळ चालवत होते. पण नंतर कालांतराने आम्ही इन्व्हॉल्व होत गेलो हळूहळू हळू. म्हणजे आमची पिढी आता आहे सेक्रेटरी कटिंग आमच्याकडे, आम्ही इन्व्हॉल्व होत गेलो. मग चेंजेस झाले, मग आम्ही मूर्तिकार चेंज करत गेलो. राधू शिंदे आमच्याकडे मूर्तिकार झाले, संतोष कांबळे आमचे मूर्तिकार झाले, सिद्धेश दिवाळे झाले. आणि आता आम्ही गेल्या वर्षापासून कुणाल पाटील यांना आपल्या मंडळाकडून मूर्ती आपण त्यांना सोपवली, कारण त्यांचं काम थोडं पद्धत वेगळी आहे.
किती मोठ्या लेवलला तुमच्याकडे हा गणेश मंडळ जो आहे तो गणेशोत्सव साजरा करतात, किती लोक कार्यरत असतात यासाठी, किती दिवसापासून तुमची तयारी सुरू होते आणि कशा प्रकारे तुम्ही या सगळ्याचं नियोजन करता?
आमचं ओम तांडवचं बघायला गेलात म्हणजे म्हणायला गेलात तर आमची तयारी, हा गणेशोत्सव गेला, दिवाळी गेली की आम्ही एक प्लॅनिंग सुरू करतो.
हा,
कसं आहे, गणेशोत्सवाच्या दोन महिन्या अगोदर उठून उत्सव तेवढा मोठा होईल या लेवलला तो प्लॅनिंग करून होत नाही.
बरोबर.
आमच्या मंडळाचं थोडं वैशिष्ट्य वेगळं आहे की आम्ही सगळं प्लॅनिंग नाही करतो की बाबा दिवाळी गेली की आम्ही सुरू करतो काय यावर्षी थीम.
हम्म.
आता तर कुणाल पाटीलने आम्हाला थीम दिली आहे, पाच वर्षाची थीम आहे, पण त्यात पण आपण काय करणार, मंडप कसा असणार, आपण अरेंजमेंट कशी करायची, काय नवीन काय घडवायचं, काय हे चालू असतं.
अच्छा.
मग दर महिन्यात आमची मिटिंग असतात. आपण आठवड्यातून एकदा म्हणजे महिन्यातून एकदा आमची मिटिंग दर रविवारी मुलं जमलो की तो विषय निघताच असतो, आपण काय चांगलं करू शकतो, काय वेगळं करू शकतो, चालू असतो.
हम्म. नक्कीच
तेव्हाच हा एवढा जो प्रचंड सगळा आहे हे प्लॅनिंगनी होते, हे अचानक दोन महिन्या अगोदर उठून नाही होत एवढं मोठं सगळं.
नक्कीच.
तर आमचा हा दृष्टिकोन आहे, ह्या हिशोबाने आम्ही चालतो.
तुम्ही संकल्पनेबद्दल म्हणाला तर त्याबद्दल मला जाणून घ्यायला आवडेल की एकतर ही संकल्पना कोण ठरवतं, ठीक आहे, आणि दुसरी गोष्ट म्हणजे जर ही संकल्पना तुम्ही ठेवता तर ती का ठेवता, त्याच्या मागे उद्दिष्ट काय असतं, त्याबद्दल आम्हाला थोडं जाणून घ्यायला आवडेल.
संकल्पना ह्याच्या आधी आम्ही मंडळच ठरवायचो, म्हणजे कुणाल पाटीलला मूर्ती द्यायच्या अगोदर गेल्या वर्षीच्या आधी आम्ही संकल्पना आम्ही मंडळ ठरवायचो की यावेळी आपण असं स्वरूप बसवूया, असं काहीतरी वेगळं एक ठेवूया जे पण.
हम्म. अच्छा.
पण कुणाल पाटीलकडे आम्ही जेव्हा गेल्या वर्षी गेलो तेव्हा त्यांचं म्हणणं पण तेच होतं की नुसता गणपती बसवायचा, राधा स्टाईल बसवायचा, कशावर तरी उभा करायचा, तसं नाही, काहीतरी सब्जेक्ट लॉजिक असलं पाहिजे. तर त्यांनी आम्हाला दोन ऑप्शन ठेवले की आपण पंचरत्वावर करू शकतो, म्हणजे पुढची पाच वर्ष आपण त्यात बुक राहू आणि आपल्याला काम करायला वेळ मिळेल. आता अग्नी, वायू, जल, वायू, हवा हे कसं दाखवणार, म्हणजे स्कल्पचिंगमध्ये माती काम करून पी ओ पीमध्ये हे सगळं दाखवायचं म्हणजे हा चॅलेंजिंग जॉब आहे. म्हणून आम्ही ते स्वीकारलं, बोललो नाही असं जॉब करायला, काम करायला आपल्याला मजा पण येईल.
हम्म.
त्या हिशोबाने आता ही आम्ही गेल्या वर्षी संकल्पना सुरू केली. असं
अनेक संकल्पना झाल्या असतील अजूनपर्यंत, त्यापैकी आवडती आणि आठवणीतली संकल्पना कुठली आणि ज्याला खूप छान प्रतिसाद मिळाला होता सगळ्यांचाच?
खूप झाले. आम्ही मला आता वर्ष आपण दोन हजार तीन दोन हजार दोन स्वामी समर्थांची मूर्ती बनवलेली राजू शिंदेनी, तेव्हा आम्हाला खूप चांगला एक्सपिरियन्स मिळाला.
हो.
स्वामी समर्थ प्रत्येक मूर्तीलाच मिळतो, पण स्वामी समर्थांचा थोडा म्हणजे एक भक्तीच्या हिशोबाने आता जे म्हणजे आपली जनता आहे, पब्लिक आहे, जे त्यांना एवढी मानते, पुजते, आपण पण मानतो, तर तेव्हा त्यावेळेला आपल्याला चांगला एक काय बोलतो रिएक्शन चांगला मिळालं त्यावेळेला.
हम्म. हम्म. हो. तुम्ही किती वर्ष झालं ही संकल्पना करताय आणि कधी वाटलं की आपण काहीतरी संकल्पना करायला हवी आणि काहीतरी सामाजिक संदेश द्यायला हवा?
संकल्पना सं सामाजिक संदेश आमच्या ह्या उत्सवातून दरवर्षी आम्ही काही ना काही देतच असतो.
हम्म.
आणि उत्सवात आम्हाला संदेश म्हणजे आमची बाकीचे पण काय आमचं म्हणजे हे आहे, म्हणजे आम्ही मेडिकल कॅम्प घेतो, गरीब मुलांना आमच्या गल्लीमध्ये आहेत त्या त्यांना आम्ही शाळेचा खर्च वगैरे करतो.
हम्म.
हे आमचं वर्षभर चालूच असतं. रक्तदान शिबिर घेतो, आता गणपतीमध्ये पण आमचं असेल, हे आमचं चालू असतं. आणि संकल्पनेबद्दल मला म्हणजे आमचं असं आहे की आम्ही एवढी वर्ष आज ह्या लेवलला आलो, हे काहीतरी वेगळं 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 करतच इथपर्यंत पोहोचलो.
हम्म.
पहिला हा गणपती खूप मागे होता, पहिला बिल्डिंगच्या आतमध्ये होता, मग तो पुढे आला, मग तो अजून पुढे आला.
हम्म.
म्हणजे हे म्हणजे बोलतो ना, माणूस जिना चढतो वर जातो आयुष्यात, तसं त्या हिशोबाने आम्ही दरवर्षी मुलांचा आणि हे सगळं मुलांच्या सपोर्टनीच होते, कार्यकर्त्यांच्या.
हम्म. हो.
एकटा अध्यक्ष काय करू शकत नाही, टीम वर्क आमचा खूप चांगला आहे.
जसं खेतवाडी म्हटलं ना की खूप छोट्या छोट्या गल्ल्या आल्या, खूप छोटी ठी-, एकतर जागेचा अभाव या ठिकाणी आणि त्यात एवढ्या छोट्या छोट्या ठिकाणून तुम्ही गणपतीच एवढ्या मोठ्या भव्य दिव्य मूर्ती आणता आणि त्याचं आयोजन, ह्या सगळ्याचं आयोजन एकंदरीत तुम्ही कसं करता? आगमन कसं होतं तुमच्या गणपतीचं? तुम्ही विसर्जनाच्या वेळेस कशी ओ-, उपाययोजना करता ज्याने कोणाला त्रास होऊ नये याची काळजी घेता का? त्याबद्दल काय सांगा?
आमचं वर्षभर प्लॅनिंग चालू असतं. आणि गेल्या वर्षीपासून काय केलं आम्ही लोकांनी, आगमन जे आम्ही पहिून बाहेरून परळ वर्कशॉप बनवून किंवा पुण्यानी मूर्ती आम्ही आणायचो ते बंद केलं.
हा, अच्छा,
आता आम्ही मूर्ती जागेवरच बनवतो, ही मूर्ती जागेवरच बनली आहे.
म्हणजे कुठलाही त्रास होऊ नये कोणाला म्हणून जागेवरच तुम्ही मूर्त्या बनवता एवढ्या भव्य.
हां, जागेवरच मूर्ती बनवतो. हां, आणि आम्ही फर्स्ट लुक गेल्या वर्षी पण फर्स्ट लुक ठेवलेला आम्ही, सेलिब्रिटी वगैरे आलेले, यावर्षी आम्ही ओपनिंग ठेवलं, कारण यावर्षी आम्ही थ्री सिक्स्टी डिग्री नवीन ट्रॉली बनवली.
हा.
ही ट्रॉली अख्खी रिव्हॉल्विंग फिरते.
ओके.
म्हणजे कुठे समजा आपल्याला जा आपण गणपती नेताना कुठे जागा नसेल, जागा शॉर्ट असेल तर आपण ती फिरवली, गणपती पास करू शकतो.
हम्म. हा. अच्छा.
चौपाटीला सुद्धा आता हे जे भोलेनाथ आहेत मागचे शंकर, हे पण आम्ही आता घेऊन जाणार, पण आम्ही चौपाटीला ते काढणार आणि आम्ही परत आणणार.
हम्म.
गणपती आमचा तराफ्यावरच विसर्जन होणार. त्या हिशोबाने आम्ही भले मूर्ती जरी मूर्ती मोठी नाही आहे, मूर्ती आमची बारकीच आहे, पण मागे भोलेनाथ जे आहेत ते मोठे आहेत शंकर, तर ते फायबरमध्ये आहेत, ते आम्ही काढणार आणि मूर्ती आमची तराफ्यावरच जाणार.
हम्म. हा.
आमचं पहिल्यापासून आज एवढ्या वर्षापासून आम्ही कधीही मूर्ती पाडली किंवा समजा सोडलो, दुसरी ट्रॉली घ्यायला गेलो, ते आमच्या मंडळाचं कधीच नाही आहे.
अच्छा.
लेट झाला तरी मूर्ती तराफ्यावरच जाते. आम्ही ऑप्शनली प्रॉपर विसर्जन करूनच मग येतो.
हा जो फिरता तराफा जे आहे ना, ती संकल्पना खरंच सु- सुंदर आहे, कारण खरंच ज्या ट्रॉली जी आहे ना ती तुम्ही खूप सुंदरच हे केलंय अ, संकल्पना तुमची, आणि ज्याच्यामुळे छोट्या छोट्या गल्ल्यांमधून जाताना तुम्हाला कुठलाही त्रास होणार नाही याची काळजी.
ट्रॉली ट्रॉली त्रास नाही.
आता तुम्ही सांगितलं एकंदरीत गणेशोत्सवासाठी तर तुम्ही खूप आधीपासून तयारी सुरू करता, मात्र गणेश अ, गणेश बाप्पाची गणपती बाप्पाची जी मूर्ती असते ती बनवण्यासाठी साधारण किती दिवस लागतात?
साधारण आता कुणाल पाटील जे आहेत ते खूप म्हणजे म्हणजे कलाकार बोलतो तसं आहे, त्यांनी ही मूर्ती आपली दहा दिवसामध्ये उभी केली.
अच्छा.
कारण कसं आहे, पी ओ पीमध्ये तुम्ही कास्टिंग जेव्हा काढता, प्रत्येक पार्ट बॉडी पार्ट आपण काढतो, तर ती काढल्यानंतर मूर्ती उभी करायला हार्डली दोन तीन दिवस, आणि म्हणजे चांगला कलाकार असतो तो फटाफट उभी करतो तो.
अच्छा.
पण आता कसं आहे, कुणाल पाटीलकडे यावेळी कुणाल पाटील जास्त काम घेत नाही, त्यामुळे यावेळी दोन मूर्त्या घेतल्या आमच्या आणि साकीनाक्याची.
हम्म. हम्म.
बाकी त्यांच्या लहान मूर्त्यांचं काम चालू आहे त्यांच्या वर्कशॉपमध्ये. त्यांनी इथे पण ते कंटिन्यू त्यांच्या दिवस होते मूर्ती उभी केली. मग त्यांची टीम वर्क आहे, फिनिशिंगवाले वेगळे, कलरवाले वेगळे, बेस कलर वेगळा, म्हणजे त्यांचं त्यांचं मेन काम दोन दिवसात मूर्ती उभी केलेली.
हम्म. आता एवढी एवढी मोठी मूर्ती आहे, वेगवेगळ्या संकल्पना तुम्ही करता, अ, प्रसिद्ध मंडळ आहे तुमचं, तर नक्कीच गर्दी इथे होत असणार आहे भाविकांची. तर या भाविकांच्या गर्दीचं नियोजन कसं करता? कारण पुन्हा एकदा गल्ल्या छोट्या आहेत, लहान जागा आहे, या त्यात आता मोठ्या संख्येने भाविक इथे येत असतील. चर्नी रोड जिथून अ, गिरगावातून सुरू झाली आहे ग- सार्वजनिक गणेशोत्सव, त्यामुळे प- ग- अगदीच गणेशोत्सवाची पंढरी म्हणाला तर तू अ, का- काही हरकत नाहीये, मात्र मग मोठ्या संख्येने इथे भाविक येणारच, काही वादच नाही त्यात.
गिरगाव Khetwadi म्हणजे गणेशोत्सवाची पंढरी. खूपच.
मग अशा वेळेस मग एवढ्या लोकांचं नियोजन कसं करता?
तुम्ही बाहेर मी तुम्हाला दाखवीन आता. गेल्या वर्षीपासून आम्ही नियोजन असं केलं आहे की आम्ही फ्लायओव्हर बांधतो, त्याच्यावरूनच माणसं येतात.
हा.
पण कसं आहे, आता टॉवर बनले, पहिल्या काय नव्हतं, त्यामुळे त्यांच्या फोर व्हीलर गाड्या येतात, मग त्यांना पण जायला आपल्याला जागा द्यायला पाहिजे, इमर्जन्सी आहे काय आहे, त्यामुळे आम्ही फ्लायओव्हर बांधतो. गेल्या वर्षी फ्लायओव्हर बांधायला सुरुवात केलं, म्हणजे वरूनच पब्लिक जाते. सगळं नियोजन कार्य हे सगळं नियोजन आमचे कार्यकर्तेच करतात. ह्याच्यासाठी पण आमची स्पेशल मिटिंग लागते महिन्या अगोदर की बाबा हे आता हे जे सांभाळायचं आहे गर्दीमध्ये ते कसं. आणि आता कशी नवीन पिढी म्हणजे माझी मुलं, आमच्या मित्रांची मुलं ही जी झालेत हे पण आता एकदम कार्यरत आहेत त्या सगळ्या गोष्टीमध्ये. त्यामुळे ते मॅनेजमेंट ती लोकच करतात. लेडीज पण आहेत आमच्या, आमच्या लेडीज पण त्या दहा दिवस इथे असतात, सगळे टाईम नाही असतात, सकाळी दुपारी सकाळी सगळे आपण कामधंदे म्हणजे आपलं घर वगैरे बघून फॅमिली प्लॅनिंग करून सगळं सगळं आपण सेट करतो. आणि ते चांगलं आहे. आणि स्थानिक पोलीस स्टेशन वगैरे आम्हाला खूप चांगला सपोर्ट असतो, त्यामुळे असं काय प्रॉब्लेम कधी आला नाही आपण.
साधारण किती कार्यकर्ते कार्यरत असतात या वेळेत? तुमचे किती कार्यकर्ते?
आमच्या मंडळात तुम्ही बघाल दहा दिवसामध्ये शंभरच्या वर, शंभर सव्वाशे कार्यकर्ते.
शंभरच्या वर.
म्हणजे आता माझे मित्र चार आले, दादू तिकडेच काम करायला, पण इकडे आमचे सोडून गेलेत, ते पण दादू तिकडे येतात, राहतात कोणाच्या घरी, माझ्या घरी, कोण हॉटेलमध्ये.
हम्म. हम्म.
म्हणजे ही आवड जी आहे ना, म्हणजे गणेशोत्सवासाठी भले माणूस लांब जाऊन दे, पण दहा दिवसामध्ये इथे माणूस म्हणजे आवडीने येतोच येतो, असं आहे ते
बरोबर. आणि मग तुम्ही आता तुम्ही जसं अध्यक्ष आहात आता, पण नक्कीच तुमची सुरुवात पण एक कार्यकर्ता म्हणूनच झाली असेल.
कार्यकर्ता म्हणून.
एक कार्यकर्ता म्हणून कसं डेव्हलप केलं स्वतःला आणि अ, एका कार्यकर्त्यांनी कसं घडव कसं घडवता तुम्ही कार्यकर्ता तुमच्या मंडळाचे, काय सांगाल याबद्दल?
कसं आहे, पहिल्यापासून म्हणजे आमचा माझ्या वडिलांचा लाईट्स आणि डेकोरेशनचा बिझनेस होता.
हम्म.
तेव्हा मी शाळा पण शिकायचो, ते पण करायचो. तेव्हापासून मला थोडं ते काम कसं असलं पाहिजे, स्वच्छ असलं पाहिजे, लाईट अशीच लागली पाहिजे, ती वाकडी नाही लागली पाहिजे, हे तेव्हापासून ते बोलतो ना आपण, म्हणजे वॉटर लेवलचं काम ते पहिल्यापासून डोक्यात होतं.
हा, बरोबर आहे. हो.
ते करत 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 आणि मुलांच्या सपोर्टनी आज मी इथपर्यंत, आज पस्तीस वर्ष मीच अध्यक्ष आहे मंडळाचा.
अच्छा.
हा म्हणजे माझे कार्यकर्ते, माझे सगळे जे आमचे वेलविशर आहे, यांची ही कृपा आहे की मला अजून अध्यक्ष ठेवलं आहे, कारण माझ्या कामाची पद्धत वेगळी आहे.
हम्म. पद्धतीबद्दल म्हणालात तर तुम्ही कितपत सूट देता कार्यकर्त्यांना निर्णय घेण्याची, किंवा एका इथे एखादा कार्यकर्ता येत असतील तुमच्याकडे तर त्यांना कशा प्रकारे तुम्ही अ, नियोजनासाठी त्यांना कित-, कितपत अधिकार देतात किंवा त्यांच्या मतांना किती प्रोत्साहन देतात?
त्याच्यामध्ये आम्ही ज्या वर्षभर आमच्या मी तुम्हाला बोललो की दर आठ महिन्यात एकदा आम्ही भेटतो, बोलतो, तेव्हा जे विषय निघतात ना, त्या विषयातून मग आपण ते पुढे मार्ग शोधत जातो की मीटिंग आहे पुढच्या वेळी, बाबा ह्यांनी हा सजेशन दिलाय, काय करायचं आहे, तुम्हाला काय वाटते, त्यांच्यावर आपण म्हणजे ते मिळून मिसळूनच हे सगळे डिसिजन होतात.
बरोबर आहे. हम्म.
हे मी मी बोललो हे करायचं तर करायचं असं नाही, मला असं वाटतंय, मी हे तुमच्यासमोर मांडतोय, काय करायचं, चार जण बोलले हा चांगले, ते बोलले असं असं नको, असं करूया, असं करूनच ते इथपर्यंत आपण पोहोचलो.
सगळ्यांची मतं घेतली जातात, म्हणजे प्रत्येक कार्यकर्त्यांच्या मतांना महत्व आहे.
म्हणजे मी हा तसं मला करायचं मी केलं असं नाही, आणि शेवटी ते सगळ्यांनाच ते सहन करावं लागतं आणि ते धरून चाल चालावं लागतं.
बरोबर आहे. धरून चालावं लागतं. हा.
म्हणजे ह्यांनी चुकीचा निर्णय चुकला नाही पाहिजे कधी या गोष्टीमध्ये.
बरोबर आहे. म्हणजे सगळ्यांचं मत ग्राह्य धरलं.
त्याच्यानंतर पस्तावा करणं म्हणजे आता ह्यांनी इथे डिसिजन घेतलेलं याचा पस्तावा झाला असं नाही,
नक्कीच नक्कीच सगळ्यांचं मत तुम्ही ग्राह्य धरता आणि त्यामुळे एवढे वर्ष.
म्हणून तर आज एवढी वर्ष अध्यक्ष आहे.
अ, जसं तुम्ही म्हणाला आता तुम्ही गणेशोत्सव साजरा करता, तुम्ही वर्गणी वगैरे, कारण कुठलीही गोष्ट आर्थिक बळ जे आहे ते कुठल्याही गोष्टीला लागतंच आणि त्यासाठी आपण नेहमीच कुठल्या ना कुठल्या मार्गाने तरी एकत्र वर्गणी गोळा करणं किंवा कुठेतरी आर्थिक बळ गे-, गे-, एकवटणं गरजेचं असतं.
नाही.
त्याचबरोबर तुम्ही बऱ्याचदा मंडळ मोठं झाल्यानंतर, अ, आपल्याला इ-, इतर आर्थिक देणगी देखील येते, तर या देणगीचं नियोजन तुम्ही कसं करता किंवा त्याला कुठल्या सांस्कृतिक किंवा सामाजिक कार्यांना लावता?
तुम्हाला म्हणलं ना, सामाजिक कार्यामध्ये आम्ही जे आम्ही आमच्या गल्लीमध्ये आम्ही जे घेतो, आम्ही दिवाळीला धान्य वाटप पण करतो कमी पैशामध्ये.
बर.
आम्ही काही मुलं आहेत गल्लीमध्ये, त्यांना कधी कोण गरजू आला, काय गरज लागली तर म्हणजे आमच्या कॅपेबिलिटीच्या हिशोबाने आम्ही त्यांना मदत करतो.
हम्म.
असं आमचा बँक बॅलन्स बघू, त्या हिशोबाने आपला उत्सव पण चालला पाहिजे, मदत पण झाली पाहिजे, त्या हिशोबाने मॅनेज करतो. आणि गेल्या दोन वर्षापासून आम्हाला आमच्याच कार्यकर्ते आहेत प्रशांत पोटे म्हणून पदाधिकारी, त्यांनी गेल्यापासून जिओची ॲड आम्हाला आणून दिली आहे, त्यांचे खूप आभार आहेत आमच्या मंडळाला.
हम्म.
तो एक चांगला हातभार आम्हाला लागला आहे.
अच्छा.
थोडं आता थोडं सर्व आहे.
महिलांचा देखील सह- देखील सहभाग असणार यात, त्या कितपत सहभागी असतात, तर त्यांच्या मतांना किती महत्व असतं आणि त्यांच्या, त्यांच्या या नियोजनात काय हातभार लागतो, त्याबद्दल काय सांगाल?
हो, महिलांचा ग्रुप हा वेगळा आहे. म्हणजे आमच्या जशी मिटिंग होतात ना, तर महिलांचा पण ग्रुप वेगळा आहे, त्यांच्या मिटिंग होतात.
हम्म.
मग ते आम्हाला सांगतात की आम्हाला असा विचार करतोय, आम्हाला हे करायचं, आपण यावर्षी हे करूया.
हम्म.
त्यांचा पण हळदी कुंकू वगैरे प्रोग्राम असतो, त्यांचा काय भजन वगैरे असतो, तर ते पण त्यांच्याशी मॅनेज करतात आणि आम्हाला सांगतात की आम्हाला असं करायचं आहे, तर आम्ही त्यांना ते सगळं सपोर्ट करून सगळं ते करून घेतो.
हम्म. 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 गणेशोत्सवासाठी गर्दी होतेच आपल्या दरवर्षी, पण आरतीसाठी विशेष गर्दी जी आहे ती नेहमीच गणेशोत्सवाला होत असते. आणि मग त्या आरतीचं नियोजन, पहिले तर हे आरतीचं स्वरूप कसं असतं तुमच्या इथे याबद्दल आम्हाला सांगा, आणि त्यावेळी जी गर्दी होती ती मॅनेज कशी करता याबद्दलही सांगा.
आरती जर आमची पारंपरिक आरती जी असते, जी आम्ही मेन आमची जी पदाधिकारी मंडळाचे सगळे आहेत ते आम्ही करतो.
हम्म.
पब्लिक येणार जाणारी पण पब्लिक आरतीला थांबते, पण गर्दी असल्यामुळे आम्ही अर्ध्या तासावर जास्त आरती नाही घेत.
हम्म.
शेवटच्या दिवशी वगैरे थोडी चालते, पण आम्ही अर्ध्या तास तीस चाळीस मिनिटांमध्ये आरती संपवतो.
हम्म.
आणि आमच्याकडे आरतीसाठी स्पेशल म्हणजे आमची एक टीमच आहे, म्हणजे आमचे खजिनदार आहेत सुभाष गुरव, ते आहेत, आमचे कार्यकर्ते आहेत, त्यांची एक टीमच आहे, ढोलकीवाला एक वेगळा, टाळवाला वेगळा, ते ती लोकं प्रॉपर मॅनेज करतात आरती एकदम सुंदररित्या म्हणजे.
हम्म. हम्म.
आणि चाल चाली रीती वगैरे सगळं चांगलं एकदम सुंदर. त्यामुळे लहान मुलं आताची पिढी पण त्यांना कोरस देऊन वगैरे छान सगळं होतं.
अ, तुम्ही अनेक सांस्कृतिक कार्यक्रम देखील करत असाल, त्या सांस्कृतिक कार्यक्रमाबद्दल काय सांगाल आम्हाला? कुठ-, कुठले कार्यक्रम, सांस्कृतिक कार्यक्रम होतात तुमच्याकडे? कारण काय होतंय की अलीकडे सगळ्याच सणांना जे आहे, भारतीय सणांना, ते कुठेतरी मॉडर्नायझेशन त्याचं स्वरूप आलेलं आहे. खरं तर काळासोबत प्रत्येकानेच जावं, प्रत्येक जण काय, अ, अ, हा पारंपरिक पद्धतीने पण राहू, राहूच, पण त्यासोबत थोडी जरी आपल्याला काळासोबत जावं लागतं आणि त्यामुळे मॉडर्नायझेशन होणं ही काळाची गरज आहे.
बदललं पाहिजे.
मात्र त्या मॉडर्नायझेशन मध्ये कुठेतरी आपली मूळ परंपरा सुटू नये यासाठी तुम्ही काय प्रयत्न करता?
ह्याच्याकडे बघ, आता आपण गणेशोत्सव, आम्ही गणेशोत्सव करतो, शिवजयंती उत्सव करतो, होळी करतो, दिवाळीमध्ये आम्ही आकाशकंदील लावतो. त्याच्यातून आम्हाला जे मेसेज पोहोचवायचे ते आम्ही समाजाला पोहोचवतो. पण समाजात काय चाललंय किती वेळ आम्ही कुणाला पर्सनल जाऊन सांगू शकत नाही, आम्ही एक संदेशच पाठवू शकतो. ते आपलं काम चाललंच आहे वर्षानुवर्ष.
एक शेवटचा प्रश्न आहे आता की पुढच्या पिढीला, येणाऱ्या पिढीला गणेशोत्सव एक खूप वर्षापर्यंत चालत राहणारं एक सक्षम असं गणेशोत्सव मंडळ तयार होण्यासाठी, एक कार्यकर्ता चांगला होण्यासाठी काय करायला हवं, काय संदेश द्याल तुम्ही तुमच्या परीने?
मी माझा एक्सपिरियन्स सांगेन तर जसं मी म्हणजे जिद्दी चिकाटी की मला एक गोष्ट करायची आहे, म्हणजे आपलं घर, काम, धंदा, वेळ सगळं बघून सगळे तसे करू शकतात नाही करू शकत हे मी सांगू शकत नाही.
हम्म.
पण आणि आता जी नवीन पिढी ही जास्त सोशल मीडियावाली आहे, त्यांना ही आता मी जी आता ह्या अवतारात आहे, माझं काम चाललंय बाहेर, म्हणजे मी स्वतः वेळ मला ते जमतच नाही.
हम्म. हम्म.
म्हणजे मी काम सांगितलं तो माणूस काम करेल, पण त्यांनी काम ते नाही केलं आपल्या माझ्या आवडीनुसार किंवा आम्हाला पाहिजे तसं, म्हणजे आपण परत सांगणार, हे खोल, हे बरोबर नाही.
हम्म.
तर ही सगळी कलाकृती आपल्या स्वतःमध्ये पाहिजे आणि आपण हे स्वतः प्रूव्ह करायचं आहे. हे सगळ्या कार्यकर्त्यांनी जर करेल ना तर आपण आणि आपला कार्यकर्त्यांचा सपोर्ट असेल आपल्याला पदाधिकाऱ्यांचा, तर हमखास आपण मोठं होऊन चांगला पुढे जाऊ शकतो. पण याच्यासाठी कार्यकर्त्यांचा सपोर्ट हवा.
कुठलाही आज मी अध्यक्ष म्हणून मी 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 नाही आहे, मी ह्यांच्यामुळे.
हं. बरोबर.
मला जे करायचं मी सांगतो हे करायचं आहे, तेव्हा आज हे कुणाल पाटीलला आणायचं म्हणजे आज मुंबई महाराष्ट्राच्या जोरात महागडे मूर्तिकार आणि मोठे मूर्तिकार त्यांना आम्ही गेल्या वर्षी विचार केला आणायचा, काहीतरी विजन आमचं होतं तेव्हा त्यांनी आम्ही आम्ही त्यांना आणलं.
हं. हं. हं.
त्यामुळे हे विजन घेऊन चालाल ना, माझ्या नवीन पिढीला हेच आहे की तुम्ही त्या मार्गाने चालाल तर ते काम होणार, पण तुमच्या जिद्दी चिकाटी हे पाहिजे तरच ते होणार.
ओके. नक्कीच.
सांगितलंय होईल रे तसं नाही.
हं.
आणि दोन महिन्यापूर्वी उठून अरे ऑगस्टमध्ये गणपती आहे, जुलै महिना झाला काय, तसं नाही. आमची कामाची पद्धत वेगळी आणि आम्ही सगळ्या आता ही मूर्ती बनली तेव्हा कुणाल पाटील आम्हाला मिनिएचर वगैरे दाखवतो बनवून.
हं.
आमचा आता मंडप आहे, तो बाहेर रॅम्प आहे, ह्याचं पण आम्ही एक मिनिएचर बनवतो, अशा पद्धतीने असेल, असं असेल, हे असेल, इथे ही यायला लागेल, हा गेट आपण असं लावू, हे लावू.
बरं.
म्हणजे हे ही आमची आवड आहे आमच्या मंडळाची, हे आम्ही करत करत इथपर्यंत आज आलो आहे.
हं.
आणि असंच जर नवीन पिढी पण हे करत करत पुढे जाईल तर हमखास यशस्वी होणार.
खरंच ज्या प्रकारे तुम्ही म्हणालात की खरं तर गणेशोत्सव एक इव्हेंट मॅनेजमेंट करण्याची एक उत्तम संधी असते आणि त्यातून अनेक मुलं जे आहेत ते एक उत्तम इव्हेंट मॅनेजमेंट शिकत असतात असं मला तरी वाटतं.
नक्की.
अ, खूपच सुंदर माहिती दिली तुम्ही आणि खूप छान अ, संदेश देखील दिला शेवटी. अ, खूप खूप धन्यवाद तुम्ही आलात, आम्हाला वेळ दिला त्याबद्दल.
धन्यवाद. तुमचे पण आभार, तुम्ही आमचा इंटरव्ह्यू घेतला आमच्या मंडळाचा, धन्यवाद.
नक्कीच. तर आपण या तुर्तास आपण इथेच थांबत आहोत. मात्र अशाच अनेक गणेश मंडळांना आपण पुन्हा भेट देऊया आणि त्यांच्याशी चर्चा करूया, त्यांच्या नियोजनाबद्दल देखील जाणून घेऊया. तोपर्यंत पाहत राहा Awaaz India Marathi.
Awaaz India Mumbai channel की ओर से Ganpati Bappa Morya. हर घर में जब बाप्पा विराजते हैं तो उनकी आराधना में बस एक ही भावना होती है, भक्ति, सौंदर्य और सेवा। इस वर्ष आइए अपनी भक्ति को महाराष्ट्र भर के साथ बांटे। आवाज इंडिया टीवी लाया है घर घर बाप्पा घर घर सजावट कॉन्टेस्ट। चाहे आपका घर हो या मोहल्ले का मंडल, अगर आपने बप्पा के लिए सजाए हैं कुछ खास तो बस उसका वीडियो हमें भेजिए। सर्वश्रेष्ठ सजावट करने वाले को मिलेगा आवाज इंडिया की तरफ से सम्मान और आकर्षक पुरस्कार। तो आज ही भेजिए अपने गणपति डेकोरेशन का वीडियो इस नंबर पर double eight two double eight zero nine six four eight और साथ में अपना नाम, इलाका और मंडल का नाम भी जरूर लिखें। आपका वीडियो दिखेगा आवाज इंडिया मुंबई चैनल पर और हो सकता है अगला विजेता आप ही बने। सिर्फ यही नहीं, हम आपके प्यारे बप्पा के आगमन से लेकर विसर्जन तक की पूरी यात्रा को अपने आवाज इंडिया टीवी चैनल पर चौबीस सेवन दिखाएंगे। तो देर किस बात की है, Ganeshotsav दो हज़ार पच्चीस में बनिए मुंबई की भक्ति सजावट की पहचान। आवाज इंडिया मुंबई, आपकी आवाज आपके बप्पा के साथ।
Awaaz India, Awaaz India, Awaaz India, Awaaz India, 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 Awaaz India.